नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक 14 डिसेंबर 2023. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक 2451 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4797 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4862 रुपये क्विंटल. ओरात शहाजनी आवक 1051 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4770, सर्वसाधारण दर आहे 4815, जास्तीत जास्त 4860 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 135 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4800, सर्वसाधारण दर आहे 4850, जास्तीत जास्त 4900 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 10,534 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4880 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 5 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.